पाहिजे, ही पहिली आमची मागणी आहे. दुसरी जी मागणी आहे, कापसाला 10,000 रुपये भाव मिळाला पाहिजे. तिसरी जी मागणी आहे, आमचे जे मुलं आहेत, जे आता जे शेतकरी आहेत ते वाममार्गाला लागत आहे, तर हे जे काही अवैध जे काही धंदे चालू आहेत जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, या संदर्भात पण ही एक आमची आवर्जून मागणी आहे की हे धंदे पण बंद झाले पाहिजे. त्याचसोबत कापसाच्या संदर्भातला जो विषय आहे, जे CCIचे जे केंद्र जे आहे ते बंद केलेले आहेत. आमची मागणी अशी की इथे तरी भडगावला CCIचे केंद्र चालू करण्यात यावे, अन्यथा हे आता रास्ता रोको आंदोलन केलेलं आहे, याच्या पुढे आम्ही तीव्र आंदोलन करू, असंच या निमित्तानं सांगावं वाटतं. आणि विशेष करून हे जे आमच्या ज्या मागण्या आहेत या संदर्भात वेळोवेळी शासनाकडे पाठपुरावा केलेला आहे, अद्यापर्यंत शासनाने याच्याकडे सकारात्मक दाखवलेली नव्हती आम्हाला, म्हणून हा शेवटचं टोकाचं पाऊल घ्यावं लागतंय, रास्ता रोको आंदोलन करावं लागतंय. परंतु हे करत असताना शेतकऱ्यांच्या जे काही अडीअडचणी आहेत ते शासन कुठल्याच स्तरावरती समजून घेत नाही. माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं की शेतकऱ्यांचा सातबारा उतारा कोरा करू, परंतु